त्यामुळे
शेतकरी कधीच नाराज बी होणार नाही.
नाही, आजपर्यंत असं कुठलाच व्यापारी जन्माला आला नाही ना तुमच्यासारखा की त्याने शेतकऱ्यांची कधी
नाही, आजपर्यंत व्यापाऱ्याने एवढंच सांगितलं, घाबरणार तुम्ही, माल काढा पटपट.
हा, काढून घ्या.
ते म्हटले की थांबा, दोन रुपये वाढणार आहे तुमच्यावाले.
बिंदास थांबा म्हणलं, हे बघा, कुठं काय जादू
दोन दिवस नाही, आठ दिवस शंभर टक्के.
नाही, तसं तेच ना मग.
हा, रेट वाढणार. जादूची कांडी नाही की लगेच माल तयार होणार आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
आणि इतकं प्रचंड नुकसान होतंय शेतकऱ्यांचं आता पावसामुळं.
एकदम बरोबर.
हो.
बऱ्याच भागात टिपका आलाय आणि बऱ्याच भागात तेल सुद्धा जास्त आहे.
टिपका हो हो हो
आणि अशा परिस्थितीत आपल्याला जर कोण घाबरत असेल तर आपण पण मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे ना.
बरोबर.
सर, आम्ही महाजन सरांचं कौतुक यासाठी करू इच्छितो कारण की त्यांच्याकडे अंडरमध्ये आज शंभर बागा आहेत, पण शंभर बागांमध्ये एकही बागेवर असा प्रॉब्लेम नाही. सर्वांचे माल इतके क्लीन आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीने.
तर त्यांनी लक्ष दिले, तुम्ही पण त्यांनी सांगितलं ते केलेलं आहे.
बरोबर.
शाळेत अ, शिक्षक सर्वांना शिकवत असतो, पण काही जणांनी अभ्यास व्यवस्थित नाही केला की मग मार्क कमी पडतात.
एकदम बरोबर.
तसं अ, त्यांचं ज्ञान सगळ्यांना ते सारखंच देत आहेत आणि विशेष म्हणजे स्वतः ते शेती करतायत आणि दुसऱ्यांना ज्ञान देत आहेत, हे सोपं नाही ना म्हणजे.
स्वतः करता मग दुसऱ्यांना देता.
हा, अभ्यास
मी जेव्हाही आलोय सर, पाच सात वेळेस आलो सर, काही ना काही काम करताना दिसते, काही का असे ना.
विशेष म्हणजे त्यांचे आजोबा नव्वद ब्याण्णव वय आहे, तरी शेतात काम करतात.
हा अरे वा.
संघर्षातून.
सर, माझी परिस्थिती अशी होती, मी दोन हजार एकोणावीसमध्ये म्हणजे मला नेहमी काम लागायचं, म्हणजे मला काम जर कधी करसो तर मला सात लाख ना व्यासपीठी असं आमचं टार्गेट होतं.
बर.
पण जेव्हा सरांनी निर्णय घेतला की काका म्हणे तुझी पांबर बंद करून टाकायची म्हणे आता.
अच्छा.
म्हटलं कसं काय, तुम्हाला काय करायचं आहे म्हणे. परत मला मी आता दोन चार लोकांचा सल्ला घेतला आणि सल्ला मला थोडं टेन्शन झालं. म्हटलं बाग तेल्या वगैरे कोणी बरबाद होऊन गेले, कोणी असं कोणी तो तुम्हाला काय करा नाही काका, मी आहे, तुम्ही फक्त सोबत चला. झाड बुकिंग करून आले स- सर आणि शेतात लावलं. आता दोन हजार पंचवीसमध्ये ट्रॅक्टर झालं, गिरणाची पाईपलाईन झाली, शेतात चार पाच लाखाचं घर झालं, सात आठ दहा लाख रुपये वाटून दिले मी व्याजानं. आता
अरे वा.
एकदम म्हणजे असं होऊन जायला. आता अं, सातशे काडी आता परत लावली ती अशी आहे. आणि आता परत पाचशे सातशे काडी बुक करून आले सर.
बरोबर आहे. म्हणजे स्वतः तुम्ही सुदृढ झाला, दुसऱ्यालाही मदत थोडीशी करून.
सर, व्यापारी या हिशोबाने डाळिंबाचं भविष्य काय राहील सर म्हणजे?
डाळिंबाचं भविष्य हे खूप चांगलं आहे. का चांगलं आहे? आता आपण एवढंच पाहतो इथं, पण आम्ही अं, महाराष्ट्र सोडून Rajasthan पाहतोय, Gujrat पाहतोय, कितीही लागवड वाढल्या, कर्नाटक पाहतोय, कितीही लागवड वाढल्या तरी शेवट जो कष्ट करतोय, जो डोक्याने काम करतोय त्याचीच ही शेती आहे.
त्या अनुषंगानेच विचार.
नाही तर अख्ख्या बागाच्या बागा जात आहेत.
हो.
म्हणजे असं नाही की बागा लागल्या म्हणजे ऊसाच्या मळ्यासारखे मळे तयार होतील, बिलकुल नाही. आणि निसर्गाची फॅक्टरी, ह्याच्यामध्ये कधी कोणता रोग येईल, पाठीमागं पिनहोल आला, तेले आला, मररोग आला, प्रचंड बागा उद्ध्वस्त झाल्या. म्हणजे महाराष्ट्रात ज्या ज्या भागात आम्ही जात होतो की एवढा माल होता पण काहीच बागा राहिलेल्या होत्या. तसे शेवट निसर्गावर अवलंबून आहे. आणि मी ही शेतकरी पाहिलेत की पन्नास पन्नास साठ साठ वर्ष त्यांनी डाळिंबच केलेले आहे.
बरोबर.
म्हणजे तीन पिढ्यातले डाळिंब करणारे शेतकरी मी नगर जिल्ह्यात पाहिलेले आहेत की त्यांनी डाळिंब सोडून दुसरं काहीच केलं नाही.
हो.
आणि एखादा वर्ष वेडवाकडं येऊ शकतं, पण आपल्याला दहा पंधरा वर्ष साथ देणारं पीक आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. आणि पूर्वी आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने शेती करत होतो, आता डोक्याने शेती करायला लागली आहे.
डोक्याने करायला लागलं.
आता नवीन व्हरायटी यायला लागलेली आहेत. आता मी Sharad किंगच्या बाबतीमध्ये मी जवळपास अभ्यास केला की हे माल देशात नाही परदेशात जाऊ शकतात. आणि उद्या जर आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या इथं जवळ आता होतंय पुणे जिल्ह्यात, तर हे माल कितीतरी देशात माल जाणार आहेत. कितीतरी देशात म्हणजे शंभर देशात जर माल गेला, आज आपण शेजारी मार्केट आहेत पण जागेवर सौदे करतोय, पण आपल्याला माहित नाही कुठल्या मार्केटला जायचं. आता मी तुम्हाला काय सांगितलंय की तुम्ही फक्त जवळच्या मार्केटला या, आमच्या उत्तर महाराष्ट्रात असेल तर Nashik ला या, पश्चिम महाराष्ट्रातलं तर पुण्याला या. तर ह्या दोन मार्केटमध्ये शेतकरी अभ्यास करायला येतात आणि तो अभ्यास करून शेतकरी जागेवरती ऐंशी नव्वद रुपयांनी बागा देणारी आज दीडशे दीडशे रुपयाची रेट घ्यायला लागली. तुम्ही आता मी शेतकऱ्यांच्या मुलाखती दररोज घेतो ह्यासाठीच की तुम्ही जागा झाला पाहिजे. मी बोलून उपयोग नाही. मी काय म्हणणार, माझ्याकडे माल घेऊन या, पण मी कधीच तोंडातून शब्द नाही काढत. तुम्ही जागेवर द्या किंवा इतर मार्केटला. पण आता आपल्याला जागा राहून शेती करणं गरजेची आहे. शेतीच करतोय तर मार्केटिंग सुद्धा जागा राहून करणं गरजेचं आहे.
सर, पण विषय असा आहे, अं, अगोदर चार व्यापारी शेतात फिरले म्हणजे ते आपल्याला क- समजून जायचं, कोणी शंभर मागायचा, कोणी एकशे पाच मागायचा किंवा कोणी नव्वद मागायचा. आपण तर जो आहे असेल एकशे पाच वाला त्याला देऊन मोकळे होऊन जायचो. पण आज तुमचा जो युट्यूब चॅनल आलेला आहे, आज जेवढा डाळिंब बागायतदार आहे, जेवढ्यांच्या डाळिंबाचे एक महिन्यात हार्वेस्टिंग आहे, तर त्या लोकांच्या हातामध्ये दहा वाजले म्हणजे तुमचा मोबाईल म्हणजे हातामध्ये मोबाईल असतो.
व्हिडिओ येणार बा आता.
मुलांचा असेल, मुलांचा असेल, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो. आणि आज जो दिनांक एकोणतीस तारीख आहे, तर एकोणतीस तारखेला काय रेट गेला, कुठे काय गेला, हे पाहण्यासाठी लोक उत्सुक राहतात.
हा मी व्हिडिओ ह्यासाठी तारीख देतो की तुम्ही मी ह्या तारखेचा व्हिडिओ बोललेलो आहे. उद्या चुकीचा काहीतरी मंदीतला व्हिडिओ तीजीत नको पाहायला कोणी.
गैरसमज नको व्हायला.
हा, तीजी क- मागचा व्हिडिओ बघा किती मंदी आहे बघा, म्हणजे मी बोलतोय मी-
कांद्यामध्ये तसंच होतं ना, कांद्याचे व्हिडिओ
कांद्याचे बऱ्याचदा तसंच घडलंय.
जुने व्हिडिओ टाकून.
आपल्याला वाटलं दोन हजार होई गे.
मी पहिल्या दिवसापासून ही काळजी केली की बोलताना मी आज कोणत्या दिवशी कुठं बोलतोय हे सगळं मी बोलतो. कारण काय तो या व्हिडिओचा आज बाबा मंदी आहे जरा थांबा, पण ती जी तर जर ती व्हिडिओ फिरली अहो मंदी आज थांबा, मग देऊन टाका.
सर, मी असं बी अनुभवलं, अं, आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये पाच सहा व्यापारी, त्यांना जर आम्ही कॉल केला तर ते सांगतात आज ऐंशी नव्वद किंवा बॉर्डर बंद झाली, हे झालं ते झालं, म्हणजे कारण सांगतात. पण त्यांना जर तुमचं नाव सांगितलं की त्यांच्या डायरेक्ट लाईट लागून जातात, म्हणजे सुटून जातात.
हे आता इथं येणार आहे ते माहिती पडलं तरी पाच दहा व्यापाऱ्यांची लाईट लागून.
नाही, नाही, स्पर्धा केली पाहिजे त्यांनी.
नाही, तेच सांगतोय ना.
अहो, आपल्या लाईटा लागल्या तर अगोदर निसर्गाच्या पुढं.
बरोबर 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 आहे, बरोबर.
त्यांच्या लाईटा लागल्या तर काय बिघडते?
ढगाळ वातावरण शेतकऱ्याला एक वर्ष तर कमवू द्या.
एक म्हणजे सरांनी इन्सानियत ठेवलेली, इन्सान म्हणून कसं जगायचं हे महत्वाचं.
बरोबर बरोबर.
पैसा म्हणजे सर्वस्व नाही, शेवटी माणुसकी आणि माणूस हा धर्म
माणूस हा धर्म पुन्हा नाही.
मी तुम्हाला.